जर आता या शेवटच्या षटकामध्ये लागोपाठ जर तीन चौके जर मारले तर आमचे सागरभाऊ शिंदे तो खात्याचे कर्मचारी यांच्याकडून 1100 रुपये रोख पारितोषिक आम्ही देणार आहोत. जबाबदारीने बोलतोय मी, पैसे मी माझ्या हाताने देणार आहे. नितीन गायकवाड 500 रुपये जिंकलेले आहे.
ए सुशा, पाहून घे.
हर्षद वैयक्तिक पहिलं, संघासाठी शेवटचं. सामना करीत तो भाऊ आमचा चेतन.
सुशा, बॉल पाहून घे.
सुरेखाचा फटका.
बाहेरून बॉल आडवा.
पंचांचा इशारा व्हाईल गुढी भैरा. फटक्यातील दुसरा चेंडू, सामना करीत तो चेतन.
भारी काम केलं तुम्ही, चालू राहा.
कुठल्या प्रकारची धाव नाही. तिसरा चेंडू, सामना करीत तो चेतन. नो काय बॉल आहे काय? हा, नो बॉल प्लस 2, एकूण 3. नो बॉल दिला, नो बॉल दिला रामभाऊ, नो बॉल दिला रामभाऊ. थांबा थांबा, काय तुम्हाला सांगायचंय का? हा ठीक. संघाचे मालक आहे, त्यांना परवानगी 100% आहे, ते त्यांच्या खेळाडूंना मार्गदर्शन करू शकतात. पुढील चेंडू, सामना करीत तो चेतन. फटकाराच्या प्रयत्नात कुठल्या प्रकारची धाव नाही. सुरेखाचा फटका, कुठल्या प्रकारची धाव नाही. पंचांचा इशारा, एक रन पूर्ण आहे, एक रन गेला. किती बॉल झाला आता भैया? पाचवा चेंडू आहे मयूर. 35 धाव संख्या झाली आहे रामभाऊ आपल्या संघाची. पाचवा चेंडू आता, 2 बॉल बाकी आहे फक्त. शाहरुख.
सुरेख असा फटका. काय इशारा पंचांचा? 4 धावा. 35 आणि 4 39. षटकातील हा शेवटचा चेंडू. सामना करतील ते शाहरुख भाऊ. पुन्हा एकदा फटका चेंडू कुठल्या प्रकारची? ओके, एकच धाव नाही. एन्जॉय संघाचा 6 षटकानंतरून 40 धावांवर थांबा झाले रामभाऊ. तरी पण फायनल मॅच आहे. बेस्ट ऑफ लक तुम्हाला माझ्याकडून वैयक्तिक. 41 धावा करायच्या आहे. आतिश गायकवाड 2 षटकामध्ये 7 धावा देऊन 2 मेन गडी बाद केले. अत्यंत भेदक गोलंदाजी केलेली आहे त्यांनी. राकेश भाऊ आले का? अहो तुम्हाला केव्हा आलोच करतोय ना भाऊ. अहो तुम्ही कुठे होते? आम्ही तुम्हाला किती आलोच करत होतो. दीपक भाऊ काय आहे तुमचं नियोजन? मी लगेच घरी निघून जाणार आहे. 3 दिवस झाले कुठल्या प्रकारची झोप झालेली नाही. थोडं सलाईन घ्यायची गरज झालेली आहे आता, इंजेक्शन. तब्येत बिघडली माझी. आलेल्या सर्व मान्यवरांचं, क्रिकेट प्रेमींचं, ओझरमधल्या प्रत्येक गाव गल्ली चौकामधल्या सर्व मित्र परिवारांचं ओझर अंडरआर्म क्रिकेट प्रीमियर लीग तर्फे आम्ही सहर्ष असे स्वागत करतो. एखाद्या मोठ्या धाट्या माणसाचा काही मानपान घेताना काही नाव राहून गेलं असेल तर थोडी आम्ही दिलगिरी व्यक्त करतो. राजा भाऊ आपलं पण इथं सहर्ष स्वागत. याच्यानंतर कॉमेंट्रीचा भार सांभाळतील ते आमचे मित्र विकी भाऊ.
चला पटकन चालू करायचा सामना. जिंकण्यासाठी हव्या त्या 41 धावांची गरज. बघूया स्ट्राईकला येतो साहिल आणि बॉल टाकताना कोणी गागू नका, आवाज येणार नाही. चला असा वाईट चेंडू, धावसंख्या वाढली 1 धाव. बघूया पुढचा चेंडू अजयचा साहिलला आणि साहिलचा फटका, 2 धावा, धावसंख्या वाढली 3 धावा आणि मारला सुंदर क्षेत्ररक्षण, धावसंख्या स्थिरावली.
इथं आपल्याला आकर्षक बक्षीस दिले होते त्यांनी आदित्य जाधव आणि यश महाले. धावसंख्या वाढली 5 धावा. अजूनही 3 चेंडू टाकायचे ते अजयला या षटकामध्ये. आणि पुन्हा एकदा सुंदर फटका, पण अजयचं सुंदर क्षेत्ररक्षण. अजूनही 2 चेंडू टाकायचे ते आणि मारला आणि बॉल गेला. 4 धावा, धावसंख्या वाढली 9 धावा. अजूनही एक चेंडू टाकायचा या षटकात आणि मारला पुन्हा एकदा. धावसंख्या भरकन वाढली, षटक संपलं. 13 धावा. एक षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या झाली ती 13 धावा. सुंदर सुंदर फलंदाजी करतो तो साहिल. धावसंख्या एक षटकानंतर झाली ती 13 धावा. अजूनही जिंकण्यासाठी हव्या त्या 28 धावांची गरज. 30 चेंडू 28 धावा. आता आलाय तो मोसीम. कृष्णा, कृष्णा तो मोसीम. बघूया मोसीम काय करतो आपल्या संघासाठी. सुंदर फलंदाजी करतो तो मोसीम आणि मारला आणि बॉल गेला. 4 धावा, धाव संख्या वाढली 17 धावा. आणि पुन्हा एकदा सुंदर फटका, सुंदर क्षेत्ररक्षण अजयचं. सुंदर गोलंदाजी करतो तो कृष्णा आणि मारला पुन्हा एकदा जाऊन धावांनी धावसंख्या वाढली 19 धावा. अजूनही 3 चेंडू टाकायचे या षटकात कृष्णाला. सुंदर फलंदाजी करतो तो मोसीम. आणि बघा पंचांचा निर्णय वाईट चेंडू, धावसंख्या वाढली 20 धावा. आणि मारला, पण सुंदर क्षेत्ररक्षण. अजूनही 2 चेंडू टाकायचे या षटकात. आणि बघा वाईट चेंडू, धावसंख्या वाढली 21 धावा. अजूनही 2 चेंडू टाकायचे या षटकात. आणि बघा पुन्हा एकदा वाईट चेंडू, 22 धावा अजूनही. आणि बघा, यावेळी सुंदर चेंडू म्हणता येईल. अजूनही शेवटचा चेंडू बाकी. या षटकातील धावसंख्या स्थिरावली 22 धावा. बघूया पुढचा चेंडू आणि मारण्याचा प्रयत्न, सुंदर चेंडू. षटक संपलं. दोन षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या झाली ती 22 धावा. जिंकण्यासाठी हव्या फक्त त्या 19 धावांची गरज. 19 धावांची गरज. 24 चेंडू, 19 धावांची गरज. सुंदर फलंदाजी करतो तो साहिल. बघा आता साहिल काय करतोय या षटकात, बघण्यासारखा असेल. आणि बघा, सुंदर फटका, सुंदर क्षेत्ररक्षण, निर्धाव असा चेंडू. आणि बघा, 4 धावा, धाव संख्या वाढली 26 धावा. आणि पुन्हा एकदा फटका, पण सुंदर क्षेत्ररक्षण, धाव संख्या स्थिरावली 26 धावा. आणि पुन्हा एकदा 4 धावा, धाव संख्या वाढली. अजूनही 2 चेंडू टाकायचे या षटकात. बघूया. आणि बघा, सुंदर फटका, 2 धावांनी धावसंख्या वाढली 32 धावा. शेवटचा चेंडू या षटकातील, धावसंख्या झाली ती 32 धावा.
एक मिनिट बघून.
आणि पुन्हा एकदा सुंदर फटका, धावसंख्या भरकन वाढली 36 धावा. षटक संपलं. अजूनही जिंकण्यासाठी हव्या त्या 5 धावा.
अरे भिंत आहे ती.
18 चेंडू 5 धावांची गरज. यतून भाऊ यांचं इथे आगमन झालंय, त्यांना मी यतीन भाऊचं इथे आगमन झालंय, त्यांना मी इथे स्टेजवर येण्यास आमंत्रित करतो. यतीन भाऊ कदम, यतीन भाऊला विनंती आहे की त्यांनी स्टेजवर यावं. 18 चेंडू 5 धावांची गरज. भाऊंना विनंती आहे की त्यांनी स्टेजवर यायचंय.
18 चेंडू, 5 धावांची गरज. सुंदर फलंदाजी करतो तो मोसीम. बघूया अजयचा चेंडू आणि बघा आमचे पंच अतिशय दक्ष. वाईट चेंडू, जिंकण्यासाठी हव्या फक्त 4 धावांची गरज. 4 धावांची गरज आणि सुंदर फटका, संघ विजयी. सुंदर फलंदाजी केली संघाने आणि संघ विजयी झाला. जिंकलेल्या संघाचं पण स्वागत कमिटीतर्फे आणि हरलेल्या संघाचं पण पुन्हा एकदा स्वागत. दोन्ही संघांनी सुंदर फलंदाजी केली व सुंदर गोलंदाजी केली व कमिटीतर्फे सगळ्या सगळ्या प्लेयरांचे, क्रिकेट प्रेमींचे इथे हार्दिक स्वागत, स्वागत, स्वागत. भाऊंना विनंती आहे की भाऊंनी स्टेजवर यायचंय. भाऊंना विनंती आहे की भाऊंनी स्टेजवर यायचंय.